तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत खुड कोंबडीविषयी, जेणेकरून आपण कुक्कुटपालन जेव्हा करतो त्यावेळेस खुड कोंबडीला बसवण्याची जी काही पद्धत आहे ती कोण्या पद्धतीनं आपल्याला तिला बसवायची आहे, कसे बसवायचे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओ मार्फत तुम्हाला मिळेल मित्रांनो. तर चला व्हिडिओ आपण समोर बघू. तर मित्रांनो, होते काय की जेव्हा आपण कुक्कुटपालन करतो त्यावेळेला मित्रांनो कोंबड्यासाठी आपण अंडे ठेवण्यासाठी जे काही पिंप लावतो किंवा तेलाचे डबे लावतो, जे काही आपल्याकडे अवेलेबल असेल ते. तर अशा वेळेस मित्रांनो त्या कोंबड्या आपापल्या जागा निवडतात अंडी देण्यासाठी. वर पूर्ण अंडी देऊन झाली की त्यानंतर त्या त्याच जागी खूड होतात. जेणेकरून तुम्ही इथे पाहू शकता व्हिडिओमार्फत ही काळी कोंबडी आपली इथे हे खूड झाली आहे, आजच झाली मित्रांनो, आणि तिने आपली जागा पकडली आहे. तर हिला जर आपल्याला अंड्यावरती बसवायची आहे तर हिला ह्याच ठिकाणी आपल्याला अंडे देईल तेव्हाच ती व्यवस्थित बसेल. जर हिची जागा आपल्याला चेंज करायची आहे तर हिची जागा आपल्याला सुरुवातीलाच चेंज करावी, जेणेकरून ती त्या नवीन जागी तिला सवय लागली पाहिजे. तर अशा वेळेस करायचं काय मित्रांनो की काही आपल्याकडे जी दुकानातली अंडी आहे किंवा डमी अंडी आहे, अशी अंडी तिच्या पोटाखाली ठेवावी, जेणेकरून ती व्यवस्थितरित्या सेट होईल नवीन जागेवरती. आता ही कोंबडी बघू शकता व्हिडिओमध्ये, तर ही इथेच हिने सर्व अंडी दिली आहे, तर ही या जागी प्रॉपर सेट झाली आहे. कारण आता मित्रांनो जर हिला जर आपण उचलून दुसऱ्या ठिकाणी नवीन ठिकाणी जर अंडी दिली तर ही तिथे व्यवस्थित बसणार नाही, उठून चालली जाईल व अंडी खराब करेल, फोडेल. कारण हिला मात्र मित्रांनो 10 दिवस ते 12 दिवस झाले आहे या जागी बसून, तर ही या ठिकाणी सेट झाली आहे. आता आपण हिला चेंज दुसऱ्या ठिकाणी नाही करू शकत, ही होणार पण नाही. तर हिच्यापासून आपल्याला पिल्लं काढायचे नाही आहे, म्हणून आपल्याला हिला अंड्यावरती आणायची आहे. तर चलो, तर काय होते मित्रांनो, तर आपल्याला अंडी ही डमी अंडी किंवा प्लास्टिकचे बॉल वगैरे जे मार्केटमध्ये व्हाईट कलरचे भेटते ते आपण तिला त्या नवीन जागेवरती तिच्या पोटाखाली ठेवावे व तिला प्रॉपरली 2 ते 3 दिवस सेट होऊ द्यावे. नंतर आपण तिला <clears throat> जे काही आपल्याकडे अंडी आहे ते अंडी तिच्या खाली ठेवावी सेट झाल्यानंतर. तर अशा वेळेत मित्रांनो खूड कोंबडीपासून आपल्याला जे पिल्लं मिळेल अंड्यामधून ते चांगली हॅचिंग पर्सेंटेजमध्ये आपल्याला मिळेल व सर्वच्या सर्व अंड्यामधून आपल्याला पिल्लू मिळेल मित्रांनो. तर या प्रकारेच आपल्याला खुड कोंबडी ही बघू शकाल, तर ही एक आपली खुड कोंबडी आहे, हिलासुद्धा आपल्याला अंड्यावरती लगत आणायचं आहे.
तर मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला खुड कोंबडी या पद्धतीने आपल्याला बसवायची आहे, जेणेकरून ही एक अशी पद्धत आहे की या पद्धतीने आपण खुड कोंबडीला व्यवस्थितरित्या अंड्यावरती बसवू शकतो. तर मित्रांनो, समोर पाहू शकाल <clears throat> आपण, तर इथं आपण या पिंजऱ्यामध्ये आता हे पिल्लं बऱ्यापैकी आता मोठे झाले आहे. तर ही कोंबडी आपल्याला लवकरात लवकर अंड्यावरती आणायची आहे मित्रांनो. तर पाहू शकता हिचा घेर पण खूप मोठा आहे. हिच्या खाली आपल्याला 20 ते 22 24 अंडी आपण आरामशीर देऊ शकतो. आणि बाहेर बघू शकाल तर या प्रकारे मित्रांनो आपला ह्या परिसरामध्ये हे आपली पिल्लं आहेत. आपल्याला पिल्लं आता वाढवायची आहे मित्रांनो. बघूया काही बाहेरून भेटेल तर आपलं पण चांगल्या प्रकारचे पिल्लं किंवा मोठ्या कोंबड्या फार्ममध्ये आणण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण <clears throat> आपलं नियोजन आहे कुक्कुटपालनाचं. इकडे बघू शकाल तर आपली ही एक गाय आहे, जे की मित्रांनो ह्या फरवरी महिन्यामध्ये आपली व्याणार आहे. तर बऱ्यापैकी तिला आपण खुराक वगैरे देत आहोत. इकडे बघू शकाल तर पूर्ण आता उकिरड्यावर ह्या कोंबड्या आपल्या शोधत आहे फीड. तर मित्रांनो, <clears throat> खूड कोंबडीला आपण बसवण्याची जी पद्धत आहे तर ह्याच प्रकारे मित्रांनो आपण खूड कोंबडीला बसवावे, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रतीचा एक रिझल्ट मिळेल व या पद्धतीनेच खूड कोंबडीला आपल्याला बसवायचे आहे. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओची रूपरेषा कशी वाटली याचा प्रतिसाद मित्रांनो नक्की द्यावा. तर मित्रांनो धन्यवाद. तर अशा प्रकारे आपण <clears throat> इथे संपूर्ण आपलं जे कुक्कुटपालनाचं नियोजन आहे, आता येणाऱ्या जे दिवस आहे मित्रांनो ते उन्हाळ्याचे आहे. तर जे उन्हाळ्याचं आपल्याला नियोजन करावं लागेल फार्ममध्ये, ते कशा प्रकारे आपण नियोजन करू <clears throat> समोर याची माहिती आपल्याला व्हिडिओमार्फत नेहमी मिळेल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती भरभरून असा प्रतिसाद द्यावा मित्रांनो. आपण एवढीच आपल्याकडून अपेक्षा करतो. धन्यवाद मित्रांनो. तर या प्रकारे आपला पूर्ण संपूर्ण हा शेड बघून घ्या मित्रांनो, आपण कसा व्यवस्थित चांगल्या प्रतीचा आपण घरच्या घरी आपण तयार करून घेतला आहे. इथं पिल्लं आपली बऱ्यापैकी 2-2.5 महिन्याची झालेली आहे. तर आता ही कोंबडीपासून वेगळी होईल मित्रांनो. आता ती पण कोंबडी आपली अंड्यावरती येईल, म्हणजे एकूण आपल्या 5 ते 6 कोंबड्या आता अंड्यावरती येणार आहे मित्रांनो. आपण त्यांना वेळोवेळी असं कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन, इतर सर्व काही फीडमार्फत, पाण्यामार्फत देतो मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण गावरान कुक्कुटपालन करतो.
अजून आपल्याला नवनवीन माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काही देण्याचा प्रयत्न करू. जेवढी आपल्याकडं जे काही मित्रांनो आपल्याकडे अनुभव आहे तो आपण व्हिडिओच्या मार्फत लोकांना शेअर करू मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर एकदा पुन्हा धन्यवाद.